मुरुगूड येथील सरपिराजीराव तलाव जूनमध्येच विक्रमी वेळेत भरला. मुरुगूड येथील सरपिराजीराव तलाव विक्रमी वेळेत भरला. 100 वर्षे पूर्ण केलेल्या संस्थान काळातील ऐतिहासिक असा मुरगुडचा सर पिराजीराव तलाव शनिवारी पहाटे पूर्ण क्षमतेनं भरून वाहू लागला. याबद्दल नागरिकांमधून समाधान आणि आनंद व्यक्त होतोय. मुरगुड, शिंदेवाडी आणि MK या गावांना पिण्याचा पाणीपुरवठा ज्या तलावातून होतो तोच तलाव ऐतिहासिक सर पिराजीराव तलाव शनिवारी दिनांक 21 जून रोजी पहाटे 1 वाजण्याच्या सुमारास ओव्हरफ्लो झाला. तलावाच्या पश्चिम बाजूच्या सांडव्यातून पाणी ओसंडून वाहू लागलं. या तलावाची पूर्ण पाणी क्षमता 38 फूट इतकी आहे. गेल्या 2 दिवसांपासून मुरगुड परिसरामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे तलाव पाणी पातळी झपाट्याने वाढ होत होती. तलाव पूर्ण भरल्याचं समाधान नागरिकांना आज सूर्यदर्शनाबरोबर पाहायला मिळालं. पिण्याच्या पाण्याची चिंता असलेल्या मुरगुडमधील नागरिक खुश झालेत. इतिहासामध्ये पहिल्यांदाच हा तलाव जून महिन्यात भरण्याची नोंद आहे. गेल्या वर्षी 23 जुलैला हा तलाव भरला होता, पण यावर्षी सव्वा महिना अगोदर भरला असून या ठिकाणी सांडव्यावरून पाणी बाहेर वाहू लागलं आहे. 100 वर्षाहून अधिक काळ असलेल्या तलावातील पाणी तिन्ही तीन गावाला शेतीकरिता वापरलं जातं. या तलावाची साठवण क्षमता पूर्णपणे उन्हाळ्यामध्ये राहिली. इतिहासामध्ये पहिल्यांदाच जून महिना संपायच्या आत हा तलाव भरला आहे. महिनाभर अगोदर तलाव भरल्यामुळे नागरिकांनी सांडव्यातून बाहेर पडणाऱ्या पाण्याचा आनंद घेण्यासाठी मोठी गर्दी केली होती. विशाल क्रांती न्यूजसाठी संजय आगाशे, चंदगड.